तर मंडळी राम राम. चला स्वागत आहे आपलं आपल्या बेधडक चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग आपला पूर्ण शेतामध्ये होणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आत्ताच शेताला आला. शेताला याचं कारण असं होतं की पाणी देण्यासाठी आलतो. तुम्ही पाहू शकता आपल्या भुईमुगा शेंगा किती आल्यात, चांगल्या बऱ्यापैकी वापलंय. असंच पाणी द्यायला चालू केलं तर काय तिकडे दोघांनी भिजत आलतं तर लाईट गेली. शेतकऱ्याचा प्रॉब्लेम तुम्हाला तर माहितीच आहे. तर मित्रांनो आता लाईटीची वाट बघत बसावं लागते उगा. पैपतीन लावला त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही वाटाण्याची शेंगा बऱ्यापैकी मोठ्या झाल्यात आता, काय नाही टेन्शन. हो तिथपर्यंत भिजले बघा, ती काळा पट्टा दिसला का तेवढंच भिजले, म्हणजे इथून खाल्लं भिजायचं राहिले शेंगाला. तर आता लाईटीची वाट बघत बसता थोडा वेळ, बघू आली तर मग चालू करता. चला मित्रांनो, मी आणि माझी बायको दोघं आलो आम्ही मस्त. पाहू शकता हिचाच लय अट्टहास होता, शेताकडे चला शेताकडे चला चला तर चला म्हणलो, मग आला शेताला. <laughs> चला आता या ठिकाणी जाऊन थोडे कांदे आणला, थोडे कांदे लावायचे मग शेतात, आपापल्याला खायला ते होत्या. तर जायला रस्ता आहे का बरे का, सारं चिखल भिजले रान. तर मित्रांनो चालू आता बघू किती वेळ लागते लेटीला काय नाही. छोटंसं शेत आहे बघा ही. इकडे खाली स्प्रिंकलर होतं चालू, लेट गेल्यामुळे का बंद झाले मित्रांनो. चला